संध्याकाळचे सहा वाजले होते. मुंबईच्या लोकलमध्ये नेहमीप्रमाणे प्रचंड गर्दी होती. मी कशीबशी स्वतःला त्या गर्दीतून बाहेर काढत स्टेशन बाहेर पडले. मान्सूनचे दिवस असल्याने वातावरणात एक प्रकारचा कुंदपणा होता. आभाळ भरून आले होते, कधीही पाऊस येऊ शकतो असे वाटत होते. माझ्या मनात मात्र वेगळेच वादळ घोंगावत होते. माझी मेहुणी प्रिया आमच्याकडे राहायला आली होती. तिचा नवरा अमेय दुबईला कामासाठी गेला होता एक वर्षाकरिता. प्रियासोबत तिची दोन मुलं होती, आर्यन सात वर्षांचा आणि सायली चार वर्षांची. खरं तर प्रिया आमच्याकडे येणार हे ऐकून मला आनंदच झाला होता. आम्ही दोघी बहिणींसारख्याच होतो, फक्त नात्यात मेहुणी. पण गेल्या काही दिवसांपासून काहीतरी वेगळंच घडत होतं. प्रिया आल्यापासून घरात एक विचित्र शांतता पसरली होती. आर्यन आणि सायली सुरुळपणे आमच्या घरात रमले होते, पण प्रिया मात्र सतत गप्प असायची. तिचे डोळे नेहमीच काहीतरी शोधत असल्यासारखे दिसायचे. ती कधीही मनमोकळं हसली नाही किंवा तिच्या चेहऱ्यावर पूर्वीसारखा उल्हास दिसला नाही. मी तिला अनेकदा विचारलं, प्रिया, काय झाले? तू अशी गप्प का असतेस? पण तिचं उत्तर ठरलेलं असायचं, काही नाही ग वहिनी, थोडं अमेयची आठवण येते. मला तिचं हे उत्तर पटत नव्हतं, कारण अमेयशी तिचं बोलणं होतच रोज. मग ही कसली आठवण? हळूहळू मला जाणवू लागलं की प्रिया माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. ती फोनवर बोलताना नेहमी माझ्यापासून दूर जायची किंवा अगदी हळू आवाजात बोलायची. कधी कधी तर ती रात्री उशिरापर्यंत जागी असायची आणि तिच्या खोलीतून काहीतरी विचित्र आवाज यायचे, जसे की कुणीतरी फुसफुसतंय किंवा काहीतरी पडलंय. पण मी जाऊन पाहिलं की ती शांत झोपलेली असायची किंवा पुस्तक वाचत बसलेली असायची. एके दिवशी रात्री मी पाणी प्यायला उठले तर प्रियाच्या खोलीतून कसलेतरी अस्पष्ट आवाज ऐकू आले. मी हळूच दार उघडून पाहिले. प्रिया तिच्या मुलांच्या कुशीत झोपली होती, पण तिचा मोबाईल तिच्या हातात होता आणि त्यावर काहीतरी चमकत होतं. मी हळूच तिच्या जवळ गेले. तिच्या फोनवर एक मेसेज दिसत होता. तो मेसेज होता, आज रात्री मी तुझ्या घरी येतोय.
तयार रहा. मेसेज पाठवणारा कोण होता हे दिसलं नाही, कारण प्रियाने लगेच फोन बंद करून ठेवला. माझ्या मनात संशयाचं वादळ उठलं. हा कोण असू शकतो? प्रिया असं कोणाला भेटणार आहे? दुसऱ्या दिवशी सकाळपासून प्रिया अजूनच बेचैन दिसत होती. ती मुलांना सांभाळण्यातही लक्ष देत नव्हती. दुपारी अचानक ती म्हणाली, वहिनी, मला थोडं बाहेर जाऊन यायचं. मी विचारलं, कुठे? तर ती म्हणाली, जरा काम आहे. तिच्या आवाजात एक प्रकारचा थरकाप होता. मला लगेच आदल्या रात्रीचा मेसेज आठवला. मी तिला एकटीला पाठवू नये असे ठरवले. मी तिला म्हणाले, मी पण येते तुझ्यासोबत. मला पण काही कामं आहेत बाजारात. प्रियाने काहीसा नाराजीचा सूर लावला, पण शेवटी ती तयार झाली. आम्ही दोघी बाहेर पडलो. ती सतत तिच्या फोनवर काहीतरी पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि चिंता स्पष्ट दिसत होती. आम्ही एका कॉफी शॉपमध्ये गेलो. तिथे एक माणूस प्रियाची वाट पाहत होता. तो दिसायला साधारण पन्नाशीच्या आसपास होता आणि त्याच्या डोळ्यात एक प्रकारची क्रूरता दिसत होती. प्रिया त्याला पाहताच अजूनच घाबरली. ती लगेच उठून त्याच्याजवळ गेली आणि अगदी दबक्या आवाजात बोलू लागली. मी दुरूनच त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न केला, पण मला काहीच स्पष्ट ऐकू आलं नाही. फक्त पैसे, मुलांना धोका, सांगू नकोस असे काही शब्द माझ्या कानावर पडले. मला काहीतरी गडबड आहे हे नक्की कळून चुकलं. मी मनात विचार केला, मी आता काय करू? प्रिया काहीतरी मोठ्या संकटात सापडली आहे. मी पोलिसांना सांगावं की नाही? पण प्रियाला जर काही धोका असेल तर? आणि तिने मला काहीही का सांगितलं नाही? आम्ही घरी परत आलो. प्रिया अजूनच शांत झाली होती. मी तिला पुन्हा एकदा विचारलं, प्रिया, मला खरं सांग काय चाललंय? तू कोणत्या संकटात आहेस का? तिने माझ्याकडे पाहिले आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. ती रडत रडत म्हणाली, वहिनी, मला माफ कर. मी तुला सांगू शकत नाही. तिच्या या उत्तराने माझा संशय अजूनच वाढला. मी ठरवले, आता मी शांत बसणार नाही. रात्री प्रिया झोपल्यावर मी हळूच तिच्या खोलीत गेले. तिचा मोबाईल घेतला. तिच्या कॉल हिस्ट्रीमध्ये एक नंबर वारंवार दिसत होता, तोच त्या माणसाचा नंबर असावा. मी तो नंबर माझ्या फोनवर डायल केला, पण तो स्विच ऑफ होता. तिच्या गॅलरीत जाऊन पाहिले तर त्यात एकही फोटो नव्हता. पण एका फोल्डरमध्ये काही डॉक्युमेंट्स दिसले.
ते अमेयचे नव्हते. ते काहीतरी कायदेशीर कागदपत्रे होती, ज्यावर वारसदार आणि मालमत्ता असे शब्द दिसले. मला काहीच कळेना. प्रिया कशात अडकली आहे आणि अमेयचा याच्याशी काय संबंध? दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक आमच्या दाराची बेल वाजली. मी दार उघडले तर समोर दोन पोलीस उभे होते. आम्ही प्रिया गायकवाड यांच्या शोधात आहोत, एक पोलीस अधिकारी म्हणाला. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. प्रिया आतून बाहेर आली. तिचा चेहरा पांढराफटक पडला होता. तुम्हीच प्रिया गायकवाड? पोलीस अधिकाऱ्याने विचारले. प्रियाने भीत भीत हो म्हटले. तुमच्या नव्याचा, अमेय गायकवाड यांचा काल रात्री अपघाती मृत्यू झाला आहे, पोलीस अधिकारी म्हणाला. हा धक्का सहन करण्यापलीकडचा होता. अमेयचा मृत्यू. मला विश्वास बसेना. प्रियाला तर अश्रू आवरणेही कठीण झाले. मग मला आदल्या रात्रीचा मेसेज आठवला. आज रात्री मी तुझ्या घरी येतोय, म्हणजे तो माणूस अमेयच होता का? पण तो दुबईला होता ना? आणि तो प्रियाशी असा का बोलत होता? पोलीस अधिकाऱ्याने पुढे सांगितले, आम्ही चौकशी करत आहोत. तुमच्या नव्याच्या नावाने एक मोठा विमा काढण्यात आला होता आणि त्याचे नॉमिनी तुम्ही आहात. तसेच त्याच्या कंपनीतही काही गडबड आढळली आहे. माझ्या डोक्यात विचारांचे काहूर माजले. प्रियाचा सततचा ताण, ती कोणाशीतरी गुपचूप बोलत होती, तिचे ते पैसे, मुलांना धोका हे शब्द. हे सगळे काय होते? अमेयचा मृत्यू हा अपघात होता की? मी प्रियाकडे पाहिले. तिच्या डोळ्यात केवळ दुःख नव्हते, तर एक प्रकारची भीती आणि अपराधीपणाची छाही होती. तिने अचानक माझ्याकडे पाहिले आणि म्हणाली, वहिनी, मला माफ कर. मी तुला काहीही सांगितलं नाही. हे सगळं हे सगळं. ती पुढे काही बोलू शकली नाही, फक्त ढसाढसा रडू लागली. मी तिला शांत करत जवळ घेतले, प्रिया, तू काहीही घाबरू नकोस. मला खरं काय ते सांग. आपण एकत्र यातून मार्ग काढू. तिच्या अंगात अजूनही थरकाप होता. अखेरीस तिने डोळे पुसले आणि बोलायला सुरुवात केली. वहिनी, अमेय दुबईला कामासाठी नाही गेला होता. तो एका मोठ्या फसवणूक प्रकरणात अडकला होता. त्याने काही लोकांचे खूप पैसे बुडवले होते आणि ते लोक त्याला शोधत होते. तो दुबईला पळून गेला नव्हता, तर त्यांना चुकवण्यासाठी लपला होता.
माझ्या पायाखालची जमीनच सरकली. अमेय असं काही करेल याची मी कल्पनाही केली नव्हती. पण मग तो माणूस कोण होता जो तुला भेटायला आला होता? मी विचारले. तो विक्रम होता, प्रियाने हळू आवाजात सांगितले. ज्या लोकांचे पैसे अमेयने बुडवले होते त्यांचा तो म्होरक्या होता. अमेयने निघून जाण्यापूर्वी माझ्यावर दबाव टाकला होता की जर त्याला काही झालं तर या लोकांना जे पैसे द्यायचे आहेत ते मी विम्यातून द्यावेत. त्याने माझ्या नकळत माझ्या नावाने एक मोठा विमा काढला होता. विक्रम मला सतत धमक्या देत होता की जर मी पैसे दिले नाहीत तर तो माझ्या मुलांना, आर्यन आणि सायलीला काहीतरी करेल. मी त्याच्या दबावाखाली होते. तिच्या या कबुलीजबाबाने माझ्या शरीरातून एक थंड लहर गेली. मुलांना धोका, पैसे, सांगू नकोस हे शब्द आता स्पष्ट झाले होते. प्रिया तिच्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी हे सगळं सहन करत होती. अमेयला काल रात्री विक्रमच्या माणसांनीच मारलं, प्रिया थरथरत बोलली. त्याला दुबईला परत येऊन पैसे द्यायला सांगितले होते, पण तो आला नाही. मग विक्रमने त्याला इथेच शोधून काढले. काल रात्री तो माझ्या घरी येणार होता कारण त्याला विम्याच्या पैशांबद्दल खात्री करून घ्यायची होती. पण त्यापूर्वीच मला आता सगळं चित्र स्पष्ट होत होतं. प्रियाने मला का सांगितलं नाही हे पण समजत होतं. तिला वाटलं असेल की मी अमेयला वाचवण्यासाठी काहीतरी करेन किंवा विक्रम तिच्या मुलांना त्रास देईल. मी प्रियाकडे पाहिले. तिचा चेहरा भीतीने आणि दुःखाने पूर्णपणे ग्रासलेला होता. ती फक्त तिच्या मुलांसाठी हे सगळं सहन करत होती. प्रिया, आपण आता पोलिसांना सगळं खरं सांगू, मी तिला धीर दिला. हे पैसे त्यांना देणे म्हणजे विक्रमला आणखी ताकद देण्यासारखं आहे. आपल्याला आधी विक्रमला पकडणं गरजेचं आहे. प्रियाने मला घट्ट मिठी मारली. तिचं रडणं आता थांबलं होतं, पण तिच्या डोळ्यात एक नवी चमक होती. ती विश्वासाची आणि आशेची चमक होती. तेवढ्यात पुन्हा दाराची बेल वाजली. मी दार उघडले. पुन्हा तेच पोलीस अधिकारी होते, पण त्यांच्यासोबत आणखी दोन व्यक्ती होत्या. त्यापैकी एक व्यक्ती विक्रमसारखी दिसत होती. मला शंका आली. मी पोलिसांकडे पाहिले.
त्यांच्या चेहऱ्यावर संदिग्ध हास्य होते. प्रिया गायकवाड, आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारण्यासाठी सोबत पोलीस स्टेशनला घेऊन जात आहोत, एका अधिकाऱ्याने म्हटले. प्रियाने माझ्याकडे पाहिले. तिलाही काहीतरी असामान्य असल्याची जाणीव झाली. पोलीस अधिकारी आणि ती व्यक्ती प्रियाला घेऊन निघाले. मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला काहीही बोलू दिले नाही. माझ्या मनात पुन्हा एक गूढ निर्माण झालं. हे पोलीस अधिकारी खरंच होते का? की हे विक्रमचेच माणसं होते जे पोलिसांच्या वेशात आले होते? अमेयचा मृत्यू, विक्रमचा प्रियावरचा दबाव आणि आता हे पोलीस. या सगळ्यामागे अजूनही काहीतरी मोठा कट होता का? मी धावत जाऊन माझा फोन घेतला आणि लगेच पोलीस स्टेशनला फोन लावला. त्यांनी सांगितले की त्यांनी कोणालाही पाठवले नाही. माझ्या काळजाचा ठोका चुकला. प्रिया खरंच एका मोठ्या संकटात सापडली होती आणि आता तिच्या मुलांनाही धोका होता. दारावरचा अदृश्य सावट आता अधिक गर्द झाले होते. ते केवळ अमेयच्या मृत्यूचे नव्हते, तर प्रियाच्या आणि तिच्या मुलांच्या अस्तित्वाचे होते. रात्री मी प्रियाला शोधण्यासाठी मुंबईतल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फोन लावला, पण कुठेही तिचा पत्ता लागला नाही. मला खात्री पटली की विक्रमनेच पोलिसांच्या वेशात येऊन प्रियाला पळवले आहे. पण विक्रमला प्रिया का हवी होती? फक्त पैशांसाठी की त्यामागे अजून काहीतरी मोठं होतं? दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या घरी अचानक एक एनव्हेल्प आलं. त्यावर प्रियाच्या हस्ताक्षरात माझं नाव होतं. माझ्या हातातून एनव्हेल्प थरथरत होतं. आत एक चिठ्ठी होती आणि एक पेनड्राईव्ह. चिठ्ठीमध्ये प्रियाने लिहिलं होतं, वहिनी, मला माफ कर. मी तुझ्यापासून खूप गोष्टी लपवल्या. विक्रमने मला धोका दिला. तो फक्त पैशांसाठी नाही तर अमेयच्या अवैध कामांचा पुरावा माझ्याकडून घेण्यासाठी हे सगळं करत होता. अमेयने जे काही फसवणुकीचे व्यवहार केले होते त्याचे सगळे पुरावे या पेनड्राईव्हमध्ये आहेत. त्याने हे मला विश्वासाने दिले होते आणि सांगितलं होतं की जर त्याला काही झालं तर मी ते सुरक्षित ठेवावे. विक्रमला हे पुरावे नष्ट करायचे होते. त्याने मला सांगितलं की तो मला सोडेल जर मी त्याला हे पुरावे दिले. पण त्याने मला फसवलं. आता मी त्याच्या ताब्यात आहे, पण मला खात्री आहे की तू हे पुरावे पोलिसांपर्यंत पोहोचवशील आणि विक्रमला शिक्षा करशील. माझ्या मुलांची काळजी घे. माझ्या डोळ्यासमोरून अंधारी आली.
अमेय केवळ फसवाफसवी करणारा नव्हता, तर तो एका मोठ्या अंडरवर्ल्ड सिंडिकेटशी संबंधित होता. विक्रम हा त्या सिंडिकेटचा महत्त्वाचा प्याद होता. अमेयला ते त्याच्याच कामामुळे मारले असावे, कारण तो त्यांचे काहीतरी मोठे गुपित जाणत होता. आणि आता प्रिया त्या कटकारस्थानाचा बळी ठरली होती. मी लगेच पोलीस कमिशनरकडे गेले. प्रियाच्या चिठ्ठीसह आणि पेनड्राईव्हमधील सर्व पुराव्यासह मी त्यांना सगळी हकीकत सांगितली. सुरुवातीला त्यांना विश्वास बसला नाही, पण पेनड्राईव्हमधील ठोस पुराव्यांमुळे त्यांना कारवाई करावीच लागली. त्या पेनड्राईव्हमध्ये केवळ अमेयच्या फसवणुकीचेच नव्हे, तर विक्रम आणि त्याच्या सिंडिकेटच्या अनेक गुन्हेगारी कृत्यांचे पुरावे होते. बेकायदेशीर व्यवहार, धमक्या आणि काही खुनाचेही संकेत होते. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. मुंबईत आणि इतर ठिकाणी छापे टाकण्यात आले. काही दिवसांतच विक्रमला त्याच्या साथीदारांसह अटक करण्यात आली. त्याच्याकडून प्रियाला सुखरूप सोडवण्यात आले. प्रिया खूप घाबरलेली होती, पण वाचल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. विक आणि त्याच्या सिंडिकेटमधील सर्वांना कठोर शिक्षा झाली. अमेयच्या मृत्यूचे खरे कारणही जगासमोर आले. प्रियाला तिच्या आयुष्यातून एक मोठा डोंगर बाजूला झाल्यासारखं वाटलं. आर्यन आणि सायलीला त्यांची आई परत मिळाली. प्रियाने काही काळ आमच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला. तिने तिच्या भूतकाळातील चुकांवरून खूप काही शिकले होते. आम्ही दोघी बहिणींसारख्याच होतो, पण या घटनेने आमचं नातं अजूनच घट्ट झालं. तिच्या डोळ्यातून आता भीती नाही, तर एक शांतता आणि नवीन सुरुवात करण्याची उमेद दिसत होती. अदृश्य सावट अखेरीस दूर झालं होतं आणि आता आम्ही सत्याच्या प्रकाशात मोकळा श्वास घेऊ शकत होतो.